नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
प्रेयसीला बर्थडे गिफ्ट देण्यासाठी सांगलीतील तरुणाचं भयंकर कृत्य मित्रासोबत मिळून. प्रेमात भान हरपलेल्या तरुण तरुणींकडे कोणते कृत्य केलं जाईल याचा नेम नसतो. सांगलीमध्ये अशीच एक विचित्र घटना उघडकीस आली असून एका तरुणाने प्रेयसीला वाढदिवसाची भेट देण्यासाठी जबरी चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या चोरी प्रकरणी पार्श्व मानगावकर आणि ऋषिकेश पाटणे या दोन आरोपींना अटक झाली आहे. त्यांनी वनिता रहाटे नावाच्या वृद्ध महिलेच्या घरातून सोन्याचे दागिने चोरल्याचं उघडकीस आलंय. या दोन्ही आरोपींना पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेऊन चौकशी केली. न्यायालयाने दोघांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. प्रेयसीला वाढदिवसादिवशी भेटवस्तू देण्यासाठी जबरी चोरी केल्याप्रकरणी अटक केलेल्या पार्श्व अनिल मानगावकर वय एकोणीस राहणार खंडेराजुरी तालुका मिरज व ऋषिकेश मोहन पाटणे वय बावीस राहणार हरिपूर तालुका मिरज या दोघांना न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. मिळालेल्या माहितीनुसार पार्श्व मानगावकर याच्या प्रेयसीचा वाढदिवस असल्यामुळे तिला भेटवस्तू देण्यासाठी त्याला पैशाची गरज होती. त्यामुळे त्याने हरिपूर येथील मित्र ऋषिकेश पाटणे याच्या मदतीने चोरी करण्याचा कट रचला. हरिपूर येथील वनिता रामचंद्र रहाटे वय सत्तर ही वृद्ध महिला घरात एकटीच असताना पार्श्व हा पाणी पिण्याचा बहाणा करून घरात आला. त्याने रहाटे यांच्या गळ्याला चाकू लावून त्यांची सोन्याची माळ आणि कर्णफुले असा एक लाख पंचावन्न हजार रुपयांचा ऐवज चोरून पलायन केलं. दरम्यान याबाबत रहाटे यांनी सांगली ग्रामीण पोलिसांना हा प्रकार कळवला. त्यानंतर पोलिसांनी वेगाने चक्र फिरवत आरोपींचा शोध सुरू केला होता. अखेर पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतलं असून दोघांची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी कबुली दिली. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक कारवाई केली जात आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.